कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक उमेदवारांनी त्यांची अनामत रक्कम घेऊन जाण्याचं आवाहन निवडणूक शाखेकडून करण्यात आलं आहे.
श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती या बाजार समितीच्या संचालक मंडळ निवडणूक दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार एकोणतीस तीस साठी सत्तावीस एप्रिल रोजी मतदान आणि अठ्ठावीस एप्रिल रोजी मतमोजणी घेण्यात येऊन निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली असून सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती या बाजार समितीचं कार्यक्षेत्र एकापेक्षा जास्त तालुका म्हणजेच उत्तर सोलापूर तालुका, दक्षिण सोलापूर, सोलापूर शहर असं असल्यानं सदरची बाजार समिती ही प्रादेशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गटात मोडत असून सदर बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये चुरस निर्माण झाल्यानं उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि महानगरपालिका हद्दीतील तीनशे बारा व्यक्तींनी वेगवेगळ्या मतदारसंघातून नामनिर्देशन पत्र दाखल केलेली होती. निवडणूक पूर्ण झाल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाकडून चार मे दोन हजार पंचवीस पासून रेखांकित चेकद्वारे निवडणूक डिपॉझिट रक्कम परत देण्याबाबत कार्यवाही सुरू करण्यात आलेली असली तरी अद्याप ब्याण्णव व्यक्तींनी निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्रासोबत भरणा केलेले निवडणूक डिपॉझिट कार्यालयातून स्वीकारलेलं नाही. निवडणूक डिपॉझिट रक्कम परत घेऊन जाण्याच्या अनुषंगानं यापूर्वीही संबंधित उमेदवारांना कळवण्यात आलं होतं. तरी ज्या व्यक्तींनी अद्याप निवडणूक डिपॉझिट परत घेतलेलं नाही त्यांनी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सोलापूर या कार्यालयातील निवडणूक शाखेकडे संपर्क साधून ओळख पटवून आपला निवडणूक अनामत रकमेचा चेक प्राप्त करून घ्यावा असं आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी किरण गायकवाड यांनी केलंय.